अण्णा सांगा, अण्णांना काय अडून पण दिली
किती वाजता पोहोचते?
2 नंबर पे बटन है, मुरलीधर अन्ना आपको मिलने क्या है. मुरलीधर अण्णा आहे, 2 नंबरला कमळाचं बटन आहे. पुणे शहराच्या विकासासाठी अण्णा आलेले भेटायला तुम्हाला. कमळ मोदीजींना पंतप्रधानासाठी.
या या सगळे या 2 मिनिटं.
पुण्यामध्ये विकास अण्णांनी केलेला आहे. मेट्रो फ्री गेली
ए बाबा, सगळ्यांना सांगायचं, सगळ्यांना सांगायचं,
त्यामुळं
लीडर आहे, सगळ्यांना सांगा बरं.
राम मंदिरासाठी मत
अण्णा हे सगळ्यांचे बॉस आहेत, सगळ्यांना सांगायचं बरं का, सांगतो तुला.
मुरलीधर अण्णाला मुरलीधर अण्णा आहे. बटन दाबून कमळाला विजय करायचे. मोदीजींना परत पंतप्रधान करण्यासाठी, पुण्याच्या विकासासाठी आदरणीय मुरलीधर अण्णा आपल्याला प्रत्यक्ष भेटी झालेली आहे.
या अध्यक्ष, अध्यक्ष काय लागते हा काही कमळ
कमळ कमळ मोदीजींना परत हे करण्यासाठी, पुण्याच्या विकासासाठी अण्णा आपल्या प्रत्यक्ष भेटी झालेले आहे.
2 नंबर. हम तुम्हारे साथ हैं.
अरे पुणे की तमन्ना, पुणे आपल्याला कमळाचं 2 नंबरला बटन आहे. पुण्याच्या विकासासाठी परत अण्णाला या ठिकाणी विजयी करायचे. पुण्यामध्ये विकास कुणी केला, मेट्रो कुणी आणली, महिलांना या ठिकाणी अर्धी तिकीट कुणी केली एसटीला, अण्णांनी केलेली. राम मंदिर कुणी केलेलं, मोदी साहेबांनी केलेले. या ठिकाणी मुरलीधर अण्णा प्रत्यक्ष भेटीत आलेले. पुण्याचे पहिले महापौर होते.
बापू बापू या फॅक्टरीवाले गँग पुढं आम्ही आहे.
योगेश
पुणे की तमन्ना, मुरलीधर अण्णा तुम आगे बढ़ो.
तुम्ही पाहिजे.
तुम्ही पुढे या ना.
पुणे की तमन्ना.
लोकसभेच्या निवडणुकीसाठी समाजातल्या प्रत्येक घटकाला भेटणं, त्याला आव्हान करणं आणि पुन्हा एकदा मोदीजींना प्रधानमंत्री करण्यासाठी आपली साथ हवी आहे अशा पद्धतीचा संवाद साधण्यासाठी आम्ही सगळीकडे फिरतोय. आत्ता आम्ही खडकीतल्या आपल्या ॲम्युनिशन फॅक्टरीमध्ये त्याच्या गेटजवळ सगळेजण या भागातले आमचे सर्व नेते मंडळीसोबत मी स्वतः इथल्या कामगारांना भेटायला आम्ही आलो आहे. मला विश्वास आहे की एकूणच पुण्यातील सर्व स्तरात जो काही प्रतिसाद मिळतो आहे, जे काही आम्हाला आव्हान केल्यानंतर साथ मिळते आहे, त्यामुळे पुणे शहरातून मोठ्या मताधिक्याने महायुतीची ही जागा आम्ही नक्की जिंकू असा विश्वास आहे.
एक सर, एक सेकंद, सर
देशाच्या सुरक्षेसाठी अंतर्गत सुरक्षा असेल, बाह्य सुरक्षा असेल, यासाठी जे मोदीजींनी काम केलं हे निश्चित देशवासियांच्या अगदी मनापासून त्यांना ते आवडले, ते पाहतायत आणि म्हणून पुन्हा एकदा संपूर्ण पुणेकर या लोकसभेतील कर्मचारी, लोकसभेतील मतदार हे आम्हाला साथ देतील असा विश्वास आहे.
ठीक, फोटो ते त्यात यायला पाहिजे.
फोटोग्राफीचा प्रॉब्लेम आहे, आपण इथे थांबले तर प्रॉब्लेम.
नाही नाही,
या ठिकाणी खऱ्या अर्थानं आदरणीय लोकप्रिय असे आदरणीय अण्णांना माता भगिनींच्या कल्याणासाठी या ठिकाणी पुणे महानगरपालिकेमध्ये अण्णा गेली 3 ते 4 वर्ष महापौर असताना आमच्या महिलांसाठी अनेक उपक्रम अण्णांनी केलेले आहे.
मला सगळ्यांना नमस्कार करायला
ताई कमळ
करोनाची लस कुणी केली मावशी?
लक्ष आलं ना?
भारतीय जनता पार्टीने केली, मोदींनी केली. या ठिकाणी गोरगरीब आहे, कामगारांच्या एकजुटीसाठी अण्णा प्रत्यक्ष आपल्या भेटी देत आहे.
जोडून दे, जोडून दे, जोडून दे, जोडून दे.
सन्माननीय लोकप्रिय आमदार
गोखले नगरला सभा होते,
या ठिकाणी कामगारांच्या लोकहितासाठी अनेक प्रश्न या ठिकाणी अण्णांनी मार्गी लावलेले आहे. महापौरांनी ही अण्णांनी केलेली आहे. प्रत्येक अण्णांचे पाकिटातील उमेदवार आहे.
एवढी लोक भेटतात म्हणजे एवढी
छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या पुण्यनगरीमध्ये यासाठी आपण या ठिकाणी प्रचंड कमळ, तुम्हा मोदीजींचं कमळ, आता तेच कमळ अण्णांचं या ठिकाणी
ताई घेतलं का? ताई
दिले दिले दिले.
कोंबड्याने बाग दिली मला ग बाई जाग आली जात्यावर
मतदान आहे ताई परवा दिवशी, आपण नक्की मोदीजींना
मोदीजींना
आणि कमळाचं बटन मी दाबिते. खऱ्या अर्थानं ताई माई विचार करा, या ठिकाणी कमळ हे आपलं गोरगरिबांचं कमळ आहे.
सगळ्या लोकांना सांगा आपल्या
हे घे ताई.
चांदीच्या बशीत बादामी हलवा, चांदीच्या बशीत ही पुणेकरांची सेवा केलेली आहे. ते पुणेकर कधी विसरणार नाही.
15 मध्ये हा सगळे बघ, कमळ.
कमळ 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 कमळ. तर इंग्लिश मिडियम ही अण्णाची झोपडपट्टीतलं मुलगा, त्याला सुद्धा या ठिकाणी इंग्लिश हे अण्णाच्या माध्यमातून त्याचप्रमाणे कारकिर्दीचा येणे येवरकर असेल, या सर्व
ओ कदमबाई, कमळ कमळ.
कल्याणासाठी, कामगारांच्या हितासाठी मुरलीधर अण्णा हे प्रत्यक्ष आपल्या भेटीत आले आहे.
पंचिंग है ना, पंच रहता है ना.
या ठिकाणी मुरलीधर अण्णा हे प्रत्यक्ष आपल्या कमळ, कामगारांचं कमळ, कामगारांच्या हितासाठी, कामगारांच्या लोककल्याणासाठी मुरलीधर अण्णा हे प्रत्यक्ष आपल्या भेटीत आलेले आहे. या ठिकाणी कमळ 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 कमळ. अब की बार मोदी सरकार, अब की बार मोदी सरकार. कामगार हे कधीचा जातो. या ठिकाणी जाती ना पूछो साधू की पूछ लियो जान. या ठिकाणी अण्णाजवळ सर्व जाती धर्माचे लोक येत असताना कोणत्याही प्रकारचं काम असू द्या, अण्णा या ठिकाणी पूर्ण करत असतात. गेला ठेवा कमळ. मुरलीधर अण्णा हे प्रत्यक्ष आपल्या भेटीत आलेले आहे. मामा कमळ, काका कमळ, कमळ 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 कमळ. गेला ठेवा कमळ, मनात ठेवा कमळ. आणि या ठिकाणी मावशी कमळ, मुरलीधर अण्णा हे प्रत्यक्ष आपल्या भेटीत आलेले आहे. पुण्याच्या लोककल्याणासाठी, पुण्याच्या हितासाठी कमळ कमळ कमळ. लोकप्रिय जय श्रीराम. खऱ्या अर्थानं हिंदुत्वाचं बरोबर ज्वलंत असं उदाहरण. गेला ठेवा कमळ, मना ठेवा कमळ, तुम्हा आम्हांचं कमळ, गरिबांचं कमळ.
ध्येयात ठेवा कमळ, मनात ठेवा कमळ. मुरलीधर अण्णांचं या ठिकाणी मुरलीधर अण्णांना प्रचंड बहुमताने विजयी करू आपल्याला पुणे शहरामध्ये मुरलीधर अण्णा हे प्रत्यक्ष आपल्या भेटीत आलेले आहे. कामगारांच्या लोकांसाठी, कामगारांच्या हितासाठी येणार, कमळ येणार. मुरलीधर अण्णा हे प्रत्यक्ष आपल्या भेटीत आलेले आहे. लोकप्रिय उमेदवार आलेले आहे. कामगारांच्या हितासाठी, कामगारांच्या हितासाठी.